कोल्हापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत संभाव्य पावसाळी पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर सर्व आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवण्यासाठी कसबा बावडा येथील राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीपात्रात साहित्याची तपासणी व चाचणी करण्यात आली. आपदा मित्र व आपदा सखी यांच्यासाठी अठरा मे ते वीस मे या कालावधीमध्ये प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. या प्रशिक्षणामध्ये जिल्हा प्रशासनाकडे उपलब्ध असलेले सर्व साहित्य जसे inflatable rubber motorboat, life jacket, life ring, rope, emergency light इत्यादीच्या साहाय्याने पूर व्यवस्थापनाचे सखोल प्रशिक्षण दिले जाते. यावेळी पाण्यात बुडणाऱ्याला वाचविणे, दोरीच्या सहाय्याने बचाव करणे, बोटीचे शोध मोहीम राबवणे, बोट उलटल्यास बचाव कार्य कसे करावे आदी प्रात्यक्षिक यामध्ये सादर करण्यात आले. दिवशी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आपत्ती व्यवस्थापन चमूच्या प्रात्यक्षिकाची पाहणी केली. पूरस्थिती उद्भवल्यास तत्काळ प्रतिसाद देता यावा यासाठी तयारी ठेवावी, तसेच आवश्यक साहित्य सुसज्ज ठेवण्याच्या सूचनाही त्यांनी आपत्ती व्यवस्थापन टीम व उपस्थित स्वयंसेवकांना दिलेल्या आहेत. प्रसाद संकपाळ, पथक प्रमुख सुनील कांबळे, श्रीकृष्ण सुरते, शुभम काटकर, शुभांगी गराडे, अजित शिंदे, सोमनाथ सुतार तसेच जिल्ह्यातील विविध तालुक्यातील आपाद मित्र आणि आपाद सखी हे सहभागी झालेले होते.
जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत जिल्ह्यामध्ये मान्सूनच्या दरम्यान जर काही आपत्ती आल्या तर आपत्तीला प्रतिसाद देण्यासाठी जी काही साधनं जिल्हास्तरावरती आहेत त्यामध्ये विशेषतः आपल्याकडे सत्तर रबर बोट आहेत, सातशेपेक्षा जास्त लाईफ जॅकेट आहेत, लाईफ सेविंग रिंग्ज आहेत, इन्फ्लेमेबल लाईट्स आहेत. ही सर्व साधनं सुस्थितीत असावीत म्हणून दरवर्षीप्रमाणे आज आपण ह्या सर्व साधनांची तपासणी, त्यांचा आवश्यक तो मेंटेनन्स आपण आज ठेवलेला आहे. त्यासोबतच आपल्या जिल्ह्यामध्ये दोन हजारपेक्षा जास्त स्वयंस्फूर्तीने आपत्तीमध्ये लोकांच्या सेवेसाठी हजर राहणारे व्हॉलेंटियर पण आपल्याकडे आहेत. त्यापैकी दोनशे व्हॉलेंटियरचं ट्रेनिंग आत्ताच रायगडमध्ये झालं. हे सर्व आपदा मित्रसुद्धा त्यांचीसुद्धा जी काही तयारी आहे, त्यांचं जे प्रशिक्षण आहे आणि या सर्व साधनांची तपासणी करण्याचं काम आज सुरू केलेलं आहे. तर आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या सर्व साधनांची तपासणी आणि आपदा मित्रांचं प्रशिक्षण पूर्ण होतं आहे आणि पुढच्या आठवड्याभरामध्ये तालुक्यामध्ये सुद्धा जे आपल्याकडे साधनं आहेत, महानगरपालिकेकडे साधनं आहे, त्यांची तपासणी केली जाणार आहे. तर जिल्ह्यामध्ये येणाऱ्या कोणत्याही संभाव्य आपत्तीला तोंड देण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाच्या सोबतीने हे सर्व आपदा मित्र तयार आहेत.